नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत आपल्या ओपन पोल्ट्रीमध्ये. तुम्ही ओपन पोल्ट्री बघू शकता किती क्लीन स्वच्छ झालेली आहे. अगदी गवताची काडीही नाही आहे. माझ्या कोंबड्यांनी इथे एक काडी पण ठेवलेली नाही आहे. हा व्हिडिओ आपला मागच्या एकादशीच्या दिवशीचा आहे. तर हा व्हिडिओ माझा शूट करून झाला होता, पण एडिट करायचा राहिलेला होता आणि हा व्हिडिओ खरं मी टाकायला विसरून गेले होते. आता असं झालं की खूप मेमरी फुल झालेली आहे. मेमरी फुल झाल्यामुळं हा व्हिडिओ मला तिथे टाकून द्यायचा आहे. कारण काय होतं की एकदा व्हिडिओ डिलीट झाल्यानंतर व्हिडिओ पूर्ण आपलं जे कॅमेऱ्यामध्ये गॅलरीमध्ये जेवढे जेवढे व्हिडिओ काढले आहेत तर मी एकदा फाईल मॅनेजरमध्ये गेले की सगळं डिलीट मारलं की सगळं डिलीट होऊन जातं. तर त्यामुळे मला वाटलं की हा व्हिडिओ एकदा लास्ट घ्यावा, कारण कोंबड्या ज्या आहेत आपल्या गेल्या होत्या त्या दिवशी रात्रीचा हा व्हिडिओ आहे. आपण हा व्हिडिओ जो आहे दिवसाचा जरूर घेतलेला होता, पण रात्री कोंबड्या गेल्या त्या कशा पकडल्या तर हा जो व्हिडिओ आहे तर तो आपण घेतलेलाच नव्हता. आणि त्यांनी आले तर ते खूप लवकर होते. मला वाटतं की 5:30 वाजताच कोंबड्यांचं जे आहे तर ते त्यांच्या त्या कोंबड्या घ्यायला आलेले होते. आणि त्या टायमिंगमध्ये काय झालं होतं की कोंबड्या घ्यायला आल्यानंतर अंधार पडण्याची वाट ते बघत होते आणि मला स्ट्रिक्ट त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेलं होतं की अजिबात त्यांना खाद्य बाजरी काहीच टाकायचं नाही आहे आणि कोंबड्या ज्या आहे तर बिना खाद्याच्याच ठेवायच्या आहे. तर आम्ही तसं पण केलं होतं. मला खूप वाईट वाटलं आणि नंतर काय नाही की मी काय केलं की त्यांना खाद्य वगैरे टाकलं नाही आणि अशा पद्धतीने त्या इकडे तिकडे फिरत होत्या. तर त्यानंतर अंधार झाला. अंधार झाल्यानंतरची जर गोष्ट म्हटलं तर हे जे माणसं आहेत अंधारामध्ये खूप चांगला त्यांचं बुद्धी खरं जर त्यांच्या बुद्धीचं तारीफ केली तितकी कमीच राहणार आहे. कारण पहिला लॉट जो आम्ही विकला होता अगदी 4-5 महिन्यापूर्वीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर त्यांनी अगदी दुपारी 3च्या दरम्यान जे आहे तर कोंबडे पकडायला आलेले होते आणि अगदी त्यांची फजिती झाली होती. कोंबडा पकडण्याची जी त्यांची फजिती झाली होती, खूप पळू पळू त्यांनी कोंबडे पकडले होते आणि मोठे मोठे जे कोंबडे होते आणि त्याचं वजन पण खूप झालेलं होतं. कारण त्यावेळेस आम्ही फक्त आणि फक्त कोंबडे सेल केले होते. आम्ही कोंबड्या इथे विकल्या नव्हत्या, कारण कोंबड्या ज्या आहेत आम्ही अंड्यासाठी ठेवल्या होत्या आणि हे मोठे कोंबडे होते तर ह्या सगळ्या कोंबड्यांना मारायचे, तर म्हणून आम्ही कोंबड्याच विकायचं ठरवलं होतं आणि कोंबड्या आम्ही त्याप्रमाणे विकल्या पण कोंबडेच विकायचे ठरवले होते आणि मी कोंबड्या ठेवल्या आणि कोंबडे आम्ही त्याप्रमाणे विकले. तर अशाच पद्धतीने काय झालं की हे जे आले होते हे दुसरीकडचे होते. तर मला वाटायचं पहिलेच आपण त्यांना दिले त्यांनी द्यावं, पण थोडंसं चेंज म्हणून यांनी एक वेगळं गिऱ्हाईक आलं, त्यांनी कन्फर्म केलं. आणि काय होतं की आम्हाला पण इन्स्टंटमध्ये अडचण होती, पैशांची गरज पण होती. कारण किती जरी आपण हे करत असलो तरी ते गोट फार्मिंगसाठी सुद्धा मला जरासे पैसे लागणार आहे, तर तिथे मी यूज करणार आहे या कोंबड्यांचे. तर अंधारामध्ये आता अंधार झालेला आहे, तर यांनी बघा कशा पद्धतीने जे आहे तर जाळी कट केलेली आहे. पोल्ट्रीमधली ही जाळी जी आहे तर ही कोंबडे आणण्यासाठी यांनी कट केली होती. आता इथे खूप अंधार करायचा आहे. आता यांचे जे फ्रेंड आहे म्हणजे गावाकडचे जे मित्र आहे ते इथं आलेले आहेत रूम पसरवण्यासाठी. त्यावेळेस त्यांचं काहीतरी काम चालू होतं बागातलं.
मला वाटतं की काहीतरी इथलेच आमचं पोल्ट्रीचं काहीतरी साफसफाई वगैरे असं चालू होतं, तर ते आम्ही गोट फार्मिंगचं काम त्याच टायमिंगमध्ये चालू होतं. तर असं काहीतरी काम होतं तेव्हा हे आलेले होते आणि रात्र झालेली होती. तर यांना ज्या आहेत कोंबड्या घेऊन जायच्या होत्या, पण ऐन एकादश असल्यामुळे कोंबड्या ते घेऊन जाऊन फक्त घरी ठेवणारच होते. आणि इथे काही काही एकादशीला पण खाणारे आहेत. तर अशा पद्धतीने ज्यांना खायचं असेल तर ते कोंबडे घेऊन जाणार आहे. तर एकदम त्यांनी अंधार केला होता. अंधार केल्यानंतर काय होणार आहे, कोंबड्या आहेत एका बाजूनी बसून राहणार आहे आणि हाती लागणार आहे. तर इथे कोंबड्या तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने जे आहे तर अंधारामध्ये जे पूर्ण अंधार केलेला आहे आणि कोंबड्या एका बाजूनी बसलेल्या आहे. तर आता मी बाहेर आलेले आहेत आणि हा व्हिडिओ जो आहे तर आदितीने काढला होता कोंबड्यांचा अंधारातला, कारण मी तिला म्हटलं होतं की जा आणि व्हिडिओ काढून आण. तर मी नंतर स्वतःच गेले होते व्हिडिओ काढण्यासाठी, कारण मला स्वतःला चांगला व्हिडिओ मला वाटतं की काढता येईल अंधारामध्ये सुद्धा. तर जिथे कोंबडे पकडले ना तर त्यांचा व्हिडिओ इथे निघलेलाच नाही आहे, कारण तिथे खूप अंधार होता. पोल्ट्रीमध्ये त्यांनी पूर्ण लाईट बंद केले होते, म्हणजे कोंबड्या अजिबात डिस्टर्ब होणार नाही आहे. तर यांची खूप चांगली अशी आयडिया होती की अगदी लाईट बंद केल्यानंतर खूप इझिली जे आहे तर यांनी हे कोंबडे पकडले आणि इथे गाडीमध्ये आणून टाकले. तर कोंबडे नेण्यासाठी यांची गाड्या तुम्ही बघू शकता किती वेगळ्या असतात, जाळी जाळी केलेली असते, म्हणजे कोंबड्यांना पुढे काही त्रास होणार नाही आहे आणि त्यांना श्वास पण चांगला घेता येईल. अशा पद्धतीने जे आहे तर हा टेम्पो आहे कोंबड्यांचा. तर हा टेम्पो आता आलेला आहे. आता यांनी जे आहेत भरायला चालू केलेलं आहे. तर इथे जे आहे त्यांच्या गावातले आमचे जे मुलं आहेत तर हे इथे काही राखण करत आहे, एखादी कोंबडी पळाली तर तिला पकडत आहे. तर अशी छोटी मोठी मदत ते करत आहे. तर हे जे माणसं आहेत यांचे 2-3 माणसं आलेले आहेत. तर एक कोंबडी इथून निसटलेली होती आणि निसटलेली जी कोंबडी आहे तर हे गेले होते तिला पकडण्यासाठी. तर ती कोंबडी एकदम कोपऱ्यात गेली होती. तर कोपऱ्यात गेल्यानंतर ती कोंबडीला लगेचच पकडावं लागणार आहे, नाहीतर ती उडून पलीकडे जाणार होती. आणि अशा पद्धतीने पूर्ण ज्या कोंबड्या आहेत तर ह्या सगळ्या कोंबड्याच यावेळेस होत्या. कोंबड्या आमचे खूप कमी होते. तर पकडलेली कोंबडी जी आहे तर यांच्या ज्या फ्रेंड आहेत तर त्यांनी पकडून दिलेली आहे. आणि आता हे जे आहेत गेट बंद करून घेणार आहे. तर हे काम इथे खूप रिस्की असतं, इथे एक जण उभंच राहावं लागतं, कारण कोंबडी जर एखादं जरी दरवाजा उघडा राहिला तर त्या कोंबड्या ज्या आहेत बाहेर पडणार आहे. तर तुम्ही इथे वजन काटा बघू शकता. तर अशा पद्धतीने मोठा वजन काटा आणलेला आहे. पूर्ण अंधार आहे, मला इथे शूटिंग पण करायला जमत नाही आहे. मग मी इथे लाईट मोबाईलचा टॉर्च लावलेला आहे आणि हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी तिथे तेव्हा शूटिंग केलेली होती. तर अशा पद्धतीने पूर्ण पाय बांधून घेतले जातात त्यांचे आणि नगावर असतं. तर यांनी काहीतरी नग म्हणजे एका म्हणजे जेव्हा एकदा वजन काटा करणार असेल तर त्यांनी 10 कोंबड्या 20 कोंबड्या असं काहीतरी त्यांचं नगावर असतं की 20 कोंबड्या म्हणजे 20 नग आणि मगच ते मोजायचं आणि मोजल्यानंतर लगेच जेवढं झालं असेल तो टेक्स्ट मेसेज आपल्याला पाठवायचं. तर असं त्यांचं गणित असतं. तशा पद्धतीने प्रत्येक नग कंप्लीट झाल्यानंतर ते बांधून देत असतात आणि इतकं त्यांचं ॲक्युरेट असतो ना यांचा बिझनेस तर खूप चांगला आहे. तर ते असे पण बोलले की आम्ही एक पण कोंबडी तुमची वाढवून येणार नाही आहे आणि आम्ही तुमची जर एक कोंबडी जरी अशा पद्धतीने आम्ही एक कोंबडी वाढव गेली आमच्याकडनं तर आमच्या 10 कोंबड्या मरतात, असं सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं.
आणि ते पण खरं आहे, त्यांनी आमच्याकडनं एक पण कोंबडी तशी नेलेली नाही आहे. म्हणजे एक कोंबडी लास्ट जी होती ती त्यांनी घेऊन गेली होती. तर पूर्ण आता अंधार आहे, तर अंधारात हा शूटिंग चालू आहे. अंधार इतकं त्यांनी केलेलं असतो की अगदी कोंबडी पण दिसत नाही आहे, अगदी इतकं किंचितच मी इथे जो आहे तर इथं जर आहे ना बाहेरच्या लाईटचा थोडासा जो प्रकाश आहे त्यावरतीच मी जे आहे इथे शूटिंग करत आहे. अगदी बाहेरच्या लाईटवरती जे आहे तर इथे कोंबड्यांना अजिबात त्रास होणार नाही. म्हणजे हे एकदम बाहेरच्या गेटकडे आहे, इथे गाडी उभी आहे, तर गाडी उभी आहे तर त्याच्यामुळे ते तिकडची शूटिंग व्यवस्थित निघते आहे. पण जिथे वजन करतो आहे ना तिथे एकदमच अंधार आहे. तर बघा दुसरी पण कोंबडी खाली निसटली होती आणि इझिली कॅच केलेली आहे या भाऊंनी. तर हा यांचा टॅलेंट आहे, डेली बिझनेस आहे. आमच्या कोंबड्या त्यांनी खूप दिवसांच्या फायनल केल्या होत्या, अगदी एका नजरेत त्यांनी आमच्या कोंबड्या फायनल केल्या होत्या. आणि हे व्हिजिटला पण आलेले होते आणि व्हिजिट ते देऊन गेल्यानंतरच त्यांनी सांगितलं की आम्ही फायनल तुमच्या कोंबड्या नेणार आहे आणि ते आपल्या कोंबड्या घेऊन गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने काय झालं होतं की अचानक जर आपल्याला कोणी गिऱ्हाईक आलं तर त्याच्यानंतर आम्हाला 2 गिऱ्हाईक आले होते कोंबड्यांसाठी, तर ते पेंडिंग राहिल्यामुळे ते बोलले की नाही आम्ही येतो येतो म्हणून ते आले नाही. आणि असं होतं की आम्हाला पैशाचा ॲडव्हान्स जो आहे तर 10,000 रुपये ॲडव्हान्स हे भाऊ अगोदर देऊन गेलेले होते. आणि दुपारीच एकदाही आले होते, त्यांचा व्हिडिओ देखील मी काढलेला होता की ते आल्यानंतर पोल्ट्री बघून गेले, कोंबड्या बघून गेले आणि मग जो आहे तर ॲडव्हान्स पण ते लगेच देऊन गेले. अगोदर ते रिटर्न गेले, त्यांना काही भाव वगैरे जमला नाही आहे. आम्ही जो रेट सांगितला होता तर त्यांच्या रेटला तो मॅच झाला नव्हता, तर मग त्यांनी पण कॅन्सल केलं आणि आम्ही पण कॅन्सल केलं. ते अगदी 2-3 किलोमीटरच्या अंतरावर गेल्यानंतर त्यांनी काहीतरी फायनल केलं असेल की नाही आता घेऊनच जाऊया कारण परवडेल असं, आमच्या भावामध्ये सुद्धा त्यांना परवडेल असंच होतं. आम्ही काही आमच्या भावाला एकदमच आमचा जो रेट होता आम्ही त्याला नाही हो म्हटलंच नाही की फायनल आम्ही एवढं करणार आहोत. ते रिटर्न आले, ॲडव्हान्स दिला आणि उद्या संध्याकाळी आम्ही घेऊन जातो असं बोलून ते उद्या संध्याकाळी नाही तर परवा दिवशी संध्याकाळी आले. पण ते त्यांच्या शब्दाला आणि आमचा शब्द असा होता की काटा जो आहे तर तो तुमचा पाहिजे, कारण काटा आम्हाला जागेवर पाहिजे, आम्ही इथेच काटा करून देणार आहोत. आणि नंतर थोडासा काट्याचा पण प्रॉब्लेम झाला होता की ते बोलले की नाही डायरेक्ट असं असं काहीतरी वेगळं दुसरीकडे जाऊन वजन करू, तर तिथं माझा विरोध होता की नाही काटा माझ्या घरीच होणार आणि पेमेंट पण इथे घरीच होणार, सगळ्या गोष्टी घरी होणार. आणि खरं तर ही माणसं खूप चांगले आहेत, म्हणजे कास्ट जरी यांची मुस्लिम असली तरी खरंच खूप चांगला स्वभाव होता. आणि खरंच अशी लोकं जे आहेत ना ते पण आपल्याच्यात आहे. उगाचच आपण समाजाला ते आपल्याला किंवा आपण त्यांना नाव ठेवून काही उपयोग नाही आहे. माणसं चांगले असल्यानंतर सगळे माणसं जे आहेत ना तर ते चांगले असल्यावर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतात. आणि आमचा पण यांच्याबरोबर जो बिझनेस झाला तो एकदम चांगला झालेला आहे. तर अशा पद्धतीने आम्ही नेक्स्ट टाईम पण यांना नक्कीच कोंबडा देणार आहोत असं आम्ही ठरवलेलं आहे, कारण स्वभाव आवडलेला आहे आणि एकदम त्यांनी माहिती आम्हाला खूप छान दिलेली आहे की कोणत्या कोणत्या पद्धतीने तुम्ही बिझनेस ग्रो करू शकता. तर मला त्यांचे बरेचसे टिप्स आवडलेले आहेत. तर जसं मी समोरच्यानं सांगत असते की नाही तुम्ही अशा पद्धतीने करा, ग्रो करा, असं करा, तर हे सेम तसे सांगणारे होते. तर खरंच खूप चांगला स्वभाव होता. रात्रीची वेळ होती, चहा पाणी झालं आणि कॅश पेमेंट झाल्यानंतर हे गेले. त्यांच्या आमच्या ज्या कोंबड्या आहेत तर त्या त्यांच्या झाल्या आणि ते घेऊन गेले सगळे.
आपले जे कोंबड्या आहेत तर ते घेऊन गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने सगळं बंद करून आता ते निघालेले आहेत. जायच्या वेळेस आर्यने त्यांचे व्हिडिओ काढला होता. आमची शहामृग आणि स्नो ह्या दोन आम्हाला स्पेशल कोंबड्या होत्या, त्या पण आमच्या पण गेलेल्या आहेत. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि पूर्ण मार्केटिंग माझी झालेली आहे. तर माझ्या सगळ्या कोंबड्या मिळून मला मिळालेल्या आहेत, किती पैसे मिळालेले आहेत याच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ काढणार आहे. मी असंच अगदी एकदम असाच व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहे, मी एकदम स्पेशल छान असा व्हिडिओ काढणार आहे. तर बघा, गाडी चाललेली आहे. आमच्या कोंबड्यांना लास्ट टाटा आणि बाय बाय मी इथे करत आहोत. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओबरोबर लवकरच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.